शिर्डी दुहेरी हत्याकांड प्रकरणी एका संशयिताला सध्या ताब्यात घेण्यात आलंय. दोन साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांची वेगवेगळ्या ठिकाणी हत्या झाली. शिर्डी हत्याकांडातील नवीन सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे आणि साई मंदिरातील कर्मचारी सुभाष घोडे आणि सुरक्षा रक्षक नितीन शेजूळ यांची या दोघांची हत्या करण्यात आलेली होती आणि त्यानंतर या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट, एका संशयिताला पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलाय आणि या संदर्भातला एक नवीन सीसीटीव्ही व्हिडिओ हा समोर आलेला आहे आणि तो व्हिडिओ सध्या आपण दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा पाहू शकतो. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा सध्या आपल्यासोबत आहेत. प्रशांत, या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट, एक नवीन सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलेला आहे, नेमकं त्यात काय आहे आणि एक पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतल्याची सुद्धा माहिती मिळते.
गौरी, सकाळी ज्या दोन हा हत्याकांड वेगवेगळ्या ठिकाणी घडलं होतं त्याचं हे दुसरं सीसीटीव्ही फुटेज आहे. ते जो राष्ट्रीय महामार्ग आहे नगर मनमाड, त्या त्या महामार्गावरील शिर्डी साकुरी शिवजी जे आहे तिथं शासकीय जे कर्मचारी शासकीय जे सीसीटीव्ही लावलेले आहेत त्या सीसीटीव्ही मधला मधलं हे व्हिडिओ आहे. त्यात नितीन शेजूळ जो आहे तो पायी घरी जाताना दिसतो आहे आणि त्या ठिकाणी मोटरसायकलवर आधीच दबा धरून दोन बसले व्यक्ती जे दोन आरोपी होते ते बसलेले होते. त्यातील एका आरोपीने जे आहे त्या शेजूळला अडवलं, त्याला दमबाजी केली, मारहाण केली. शेजूलने त्याला प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला पण त्याचा तो तोडका ठरला आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्याला मारहाण केली आणि थोडं बाजूला जाऊन त्याच्यावर सपासपा वार करण्यात आले आणि त्याची हत्या करण्यात आली. असा जो व्हिडिओ आहे तो आता समोर आलेला आहे. सकाळीही एक पहिले जे एअरपोर्ट रोडला जो कोरोबा नगर येथे खून झाला होता त्याचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला होता आणि ह्या दोन्ही सीसीटीव्ही व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी आता दोन आरोपींची नावं निष्पन्न केलेली आहेत आणि त्यातील एका आरोपीला ताब्यातही घेतले आहे. दुसरा आरोपी मात्र शिर्डीत आहे आणि तो हा पोलिसांना चकवा देतोय, त्याचा पाठलाग केला जातोय. दुसऱ्या आरोपीलाही अटक करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
नक्कीच प्रशांत, पोलीस या घटनाचा नेमका कशा प्रकारे तपास करतायत हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर शिर्डीतील दुहेरी हत्याकांडानंतर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आता पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. माजी खासदार सुजय विखे यांनी आता जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. शिर्डीतील गुन्हेगारीबाबत सुजय विखे यांनी पोलीस अधीक्षकांसोबत प्रदीर्घ चर्चा सुद्धा केली आहे. येत्या दोन दिवसात शिर्डीतील गुन्हेगाराचा सुपडा साफ करणार असं पोलीस अधीक्षकांनी आश्वासन त्यांना दिलं. या घटनेमध्ये दुर्लक्ष करणाऱ्या दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई होणार आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांची शिर्डीमध्ये ग्रामस्थांची बैठक घेतली आणि ते बैठक घेऊन आचारसंहिता ठरवणार असंही सुजय विखे यांनी स्पष्ट केलं.
हे जे दोन लोक सीसीटीव्हीवर दिसतात, ज्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावं ही दुर्दैवी बाब आहे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो.